नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा मका बाजारभाव. मका बाजारभावाला महाराष्ट्रात आज काय बाजारभाव मिळाला आहे हे आपण आज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्वाधिक मका बाजारभाव मिळाला आहे मुंबई या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटल. तसेच धुळे असेल, त्याचबरोबर पुणे असेल, मुंबई असेल, या महत्त्वाच्या शहरातील आजचा मका बाजारभाव आपण बघणार आहोत. बघा, महाराष्ट्रात मका बाजारामध्ये येत्या काही दिवसात वाढ होणार आहे. महाराष्ट्रात मुंबईमध्ये 4000 तर इतर सर्व ठिकाणी 2200, 2500, 2600 रुपये, 2700 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव जो आहे 2500 ते 2600 रुपये प्रति क्विंटल. पहिली बाजारपेठ जी आहे देऊळगाव राजा, 250 क्विंटल आवक आलेली आहे. 1900 ते 2200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव देऊळगाव राजा या ठिकाणी आपल्याला आज बघायला मिळतात. सरासरी दर देऊळगाव राजाचा विचार जर केला तर 1900 ते 2100 2200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सांगली, 250 क्विंटल आवक आलेली आहे. 1900 ते 2300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सांगली या शहरामध्ये आहे. सरासरी दर जर बघितला 2100 2200 रुपये सांगली या शहरामध्ये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे धुळे मार्केट, 444 क्विंटल आवक आले आहे. 1900 ते 2300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव धुळे या शहरामध्ये आहे. सर्वाधिक दर धुळ्याचा जो आहे 2350 रुपये. धुळ्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आजच्या मितीला महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव जो मिळाला आहे तो मिळाला आहे मुंबई, 378 क्विंटल आवक आली आहे. 2800 ते 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे. सर्वात जास्त महाराष्ट्रातील आवक ही मुंबईमध्ये, बाजारभाव 4000 रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा पूर्ण विचार जर केला 2200, 2500, 2700 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट असणारा जालना, 2200 क्विंटल आवक आली आहे. 1800 ते 2300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना या शहरामध्ये आहे. सर्वात जास्त बाजारभाव आहे जालनामध्ये 2350 रुपये. महाराष्ट्रातील मकाचा सरासरी जर बघितला तर 2000 2200 रुपये. सिंदखेड राजा या ठिकाणी एकूण आवक आली आहे 285 रुपये. सरासरी बाजारभाव 2000 ते 2200 रुपये. इतर काही ठिकाणचा महत्त्वाचा बाजारभाव राहुरी 2652 रुपये, त्याचबरोबर राहता 2100, सोलापूर 2200, अमरावती 2200, पुणे 2700, सांगली 2500, मुंबई 4000, जामखेड 2100, देवळा 2200, सिंदखेड राजा 2200, देऊळगाव राजा 1900, मलकापूर 2200, सिल्लोड 2200, धुळे 2300, परांडा 2300, कळवण 2400, मुरुम 2200, लासल तासगाव 2300. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे जे काही महत्त्वाचे बाजारभाव आहे ते बाजारभाव. आपलाच व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.